नमस्कार.
नमस्कार.
आज काय आणलंय आटपाडीत?
आटपाडीत बकरी आणली ती.
किती आहे ते?
आठ आहे ती.
आठ आहे ते. जरा इकडे घेतलं जरा किमती सांगत चला घ्या बकऱ्यांच्या जरा.
हो बरोबर बरोबर जाऊ मग जाऊ.
पुढे या पुढे या. तर मित्रांनो बकऱ्यांच्या किमती बघू शकता. काय ना बघा जरा उचला की तोंड बोत दाखवा बघू. काय सांगता याचं?
पन्नास हजार.
पण जरा सांगताय किती पर्यंत द्यायचं आहे?
हा चाळीस पर्यंत.
किती पर्यंत द्यायचं आहे? इथं मागणी किती पर्यंत चालू आहे काय याला?
मागते वीस पंचवीस तीस हजार पर्यंत.
आपल्या अपेक्षा?
चाळीस.
दाताला कसं आहे काय?
आदत आहे.
आजच आहे. हा कुठल्या बकरीत पाहिजे असं आहे काय?
ठीक आहे त्या.
म्हणजे पलीकडचे.
हा
हा चला पुढचं दाखवा जरा पुढचं. याची काय सांगताय किंमत?
तुझी पन्नासच.
पन्नास हजार.
हम्म
याला किती पर्यंत मागते ती काय?
मागते तीस पस्तीस पर्यंत.
किती महिन्याचा आहे काय?
पाच सहा महिने ती.
सहा महिन्याचं.
हम्म
ह्याला किती पर्यंत द्यायचं आहे काय?
तीस पस्तीस.
पस्तीस. हा दाताला म्हणजे आता काय कोणी मागितलं नाही तिथे किती कितीपर्यंत?
मागितली. मागते वीस पंचवीस तीस.
पंचवीस.
हम्म
परत जरा पुढचं दाखवायचं चला.
ते बारा वर बारा माझं त्याचा ऐंशी हजार.
काय सांगता याचं? ऐंशी.
हा
म्हणजे याचं अशी एवढं महागाचं काय शेत काय असते म्हणजे चेहरा अजून.
चेहरा
याला कितीपर्यंत मागते ते?
पन्नास पर्यंत.
आपल्या अपेक्षा सत्तर.
सत्तर.
दाताला कसं आहे काय?
आदत आहे.
आजच आहे.
हम्म हो चालू आहे.
मेंढराजनी चालू आहे का? हा काय घरी काय प किती गेल्या फळं ते काय कशा काय घरी?
हा चार पाच आहे, चार पाच फाळे ते.
हम्म तर चालते चला पुढचं दाखवा की. तर मित्रांनो आता ह्यो म्हणजे लय इम्पॉर्टंट बकरा आहे ह्यो. याची किंमत भरपूर असणार आहे. याची किंमत तुम्हाला सांगतो. काय सांगता याची किंमत?
चार लाख.
चार लाख रुपये. एवढं महाग असं आहे काय याचं?
चेहरा बघा, जातगोत आहे, चांगला आहे जातीला.
हां हां हा मग लय किंमत होते हो.
हा
किती पर्यंत मागते आटपाडी तिथं?
हा अडीच बारा करून मागते री.
किती पर्यंत मागते तिथं? अडीच पर्यंत. मग देत का नाही व्हायला?
नाही साडेतीन.
साडेतीन आलं तर द्यायचं.
हा
म्हणजे एवढं माझ्या जरा वैशिष्ट्य सांगा की आम्हाला.
वैशित म्हणजे रागो चोचा आहे,
हां
कवठीला बारीक आहे, चेहरा चांगला आहे.
हां हां म्हणजे आज काय प्रदर्शनमध्ये आहे का नाही आटपाडी जरा?
दो हाय हा घातलाय.
हा घातलाय का? नोंद केलाय का आता?
हा
हम्म, तर याला कितीपर्यंत मागितला इथं?
साडेतीन महिने तेच आपला दोन अडीच लाख लाख मागते री.
हम्म. अडीचपर्यंत मागते तुम्ही.
हा
हा तर बकरा बघू शकता मित्रांनो कसा काय. याचं वय किती आहे?
वर्षाचं एक वर्ष.
वर्षाचा आहे.
हा
चालतंय चालतंय. जरा पुढचा दाखवा घेईन. याचं काय सांगताय?
एक लाख.
एक लाख रुपये.
हम्म
एवढं महाग असं आहे काय यात?
हाय कलर आहे, डपळावान आहे, इजापूर प्युअर आहे.
किती सांगताय याला? कितीपर्यंत मागते तिथं?
ऐंशी भरून मागते री.
दाताला कसं आहे काय?
आदरच आहे.
आजच आहे.
हम्म
किती महिन्याचं आहे ते?
सत्तर महिन्याचा आहे.
आठ महिन्याचं.
हम्म
तर मित्रांनो ही सुद्धा बालिंगा एक नंबर क्वालिटीचा आहे. चला पुढचा दाखवा चला.
तर मित्रांनो ही बघू शकता, याचं काय सांगताय?
याचं नव्वद.
नव्वद हजार रुपये.
हम्म हा चेहरा आहे, चोचा आहे, डफळावान आहे.
एवढं माग इथं किती पर्यंत? हा हा इथं किती पर्यंत मागणी चालू आहे काय?
सत्तर पण मागते री.
सत्तर पर्यंत. आपल्या अपेक्षा
नव्वद
अपेक्षा किती आहे आपली?
नव्वद नव्वद.
नव्वदची होय.
हा
चालतंय. दाताला कसं आहे काय?
आदरच आहे ती.
आज किती महिन्याचा आहे?
सतरा महिन्यात आहे.
आज खालचं दाखवाय, खालचं त्याच्या त्याची काय सांगता खालचे?
हे चाळीस हजार.
चाळीस हजार. याला किती पर्यंत मागतात काय?
नाही मागणी झाली हा, पण येते जाते सारखी.
हा हा किती पर्यंत मागतात काय?
वीस पर्यंत मागते ती.
आपल्या अपेक्षा तीसच्या अपेक्षा येईल.
तीस.
हा दाताला कसं आहे काय ते?
आदरच आहे.
आधी किती महिन्याचा ते?
चार महिन्यात आहे.
जरा पुढचं दाखवा घेईल. याचं काय सांगताय?
याचं एक लाख.
एक लाख रुपये. एवढं माग असं काय?
हा ठीक आहे. चेहरा आहे, वाण चांगला आहे.
हा हा कुठल्या बकरीत पाहिजे आहे काय?
ठीक आहे, त्याच बकऱ्याचे.
म्हणजे मोठ्या.
हा
हा याला किती पर्यंत मागते ते?
पन्नास पर्यंत मागते.
पन्नास पर्यंत होईल.
हम्म सत्तर हजार.
आपल्या अपेक्षा सत्तर हजारची लास्ट अपेक्षा.
हम्म
हा तर चालतंय चालतंय. म्हणजे पूर्ण सफेद जावी हे पांढरा.
हा
चला पुढचा दाखवायचं. ह्याचं काय सांगताय?
याचं बी एक लाख.
लाख रुपये.
हा
ह्याचा वाहन कसला आला काही?
याला प्युअर काकुंडीचं होला.
प्युअर म्हणजे कोला, कोला डपळ्यामध्ये मोडतोय म्हणायचं.
हा हा हा
याला किती पर्यंत मागतात काय इथं?
ऐंशी पण मागते री.
ऐंशी पर्यंत. एवढं माग.
हो हा
आपल्या अपेक्षा कितीची आहे काय?
लाखाची.
लाख आलं तर द्यायचं.
हा
हा ही दाताला कसं आहे काय?
आदरच आहे.
आजच आहे.
हा
किती आणली ती आज टोटल बकरी?
आठ आणली ती.
आठ. म्हणजे आपण कोणकोणत्या बाजारात असतो अनेक?
आता काय प्रत्येक बाजारात असतोच.
हा आजचा आटपाडीचा बाजार कसा झालाय काय?
आकू चांगला आहे चालू.
चांगला आहे. आपलं काय विकलं का आल्यापासून?
नाही मागते नुसती.
नुसतं मागा मागे चालू आहे म्हणायचं.
हा
म्हणजे खरी विक्री उद्यापासून चालू आहे म्हणायचं.
हा उद्या बसणार ना.
आपलं नाव काय?
संजय निवृत्ती गुले.
आपला मोबाईल नंबर पाठ आहे का?
होय आहे की.
सांगा की जरा.
नव्याण्णव साठ चौदा सत्त्याण्णव एकोणचाळीस.
हा हा आपलं गाव कुठलं?
माळशिरस.
माळशिरसचं आहे.
हम्म
म्हणजे आपल्याकडे कायम माल असतो काय?
हो.
तर मित्रांनो यांच्याकडे कायम माल असतो. जर कोणाला बकरी खरेदी करायची असतील तर यांचा आपण मोबाईल नंबर दिला आहे, त्या नंबरवरती संपर्क करा. एकदम गॅरंटीचा खात्रीशीर माल भेटेल. आपली व्यापार लाईन असते काय?
हम्म.
तर यांची व्यापार लाईन सुद्धा असते मित्रांनो. धन्यवाद. आजची माहिती कशी वाटली आपल्याला कमेंटमध्ये नक्की का. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.